पुढच्या पिढीला तुम्ही काय अ, या ठिकाणी अ, सांगणार आहे?
पुढच्या पिढीने आता याच्यात असं आहे, मॉलिक्यूल नवीन नवीन मॉलिक्यूल निघून राहिले, शिक्षणाशिवाय पर्याय नाही.
हो.
आणि त्यातून स्वतः स्वतः अनुभव घेणं, स्वतः त्या गोष्टी स्टडी करणं, अभ्यास करणं.
बरोबर. बरोबर.
हं, आमचा काळ वेगळा होता, पण नवीन पिढीचा काळ वेगळा आहे. यांनी अभ्यासपूर्ण शेती केली पाहिजे तर नफ्यात राहणार.
अभ्यासपूर्ण शेती. तर खरंच मित्रांनो, काकांनी एकदम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सांगितलेलं आहे की युवा शेतकरी जो आहे तो अभ्यासपूर्वच शेती केली पाहिजे, तरच तुम्ही या ठिकाणी शेतीमध्ये सक्सेस होता.
सक्सेस राहाल.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, शास्त्रबद्ध शेती या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एका अशा शेतकऱ्यांना भेटतोय जे शेतकरी गेली पन्नास वर्ष शेतामध्ये काम करताय, राबताय आणि आज त्यांचा अनुभव शेतामध्ये दृढ झाल्याने आपण त्यांचा तो जनरेशन गेलेलाच आहे, परंतु येणाऱ्या जनरेशनसाठी कसं प्रेरणादायी ठरू शकतो याबद्दल जाणून घेणार आहे. तर अ, काका नमस्कार.
नमस्कार.
थोडक्यात आपला परिचय आपण द्यायचा आहे.
माझं नाव कृष्णा देवराम भोर, विंचुरी दळवी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तर काका, थोडक्यात अ, तुमच्या काळात शेती कशी केली जायची?
आमच्याकडे जुने प्रचलित बियाणे राहायचे.
हो हो.
हं, द्राक्षबाग होते तर ऑनरूट होते.
बरोबर.
हं, त्यां त्या काळातही शेतीचं मॉलिक्यूल एवढे उपलब्ध होते.
बरोबर.
हं, तर आहे त्या मॉलिक्यूलमध्ये आणि मार्गदर्शकही नव्हते.
बरोबर.
मोठ जु- जुन्या शेतकऱ्यांकडून नवीन शेतकऱ्यांना जेवढी त्रो- त्रोटक माहिती मिळायची त्यावर हे सगळं चालायचं. आणि वेळ काळ बदलत गेली, नवीन मॉलिक्यूल आले आणि अ, आता अ, शेतकरी हाही न आता ही नवीन पिढी तर सुशिक्षित आहे. आमचं नॉर्मल शिक्षण, आम्हाला एखाद्या रोगाची माहिती नाही, आम्ही उचलायचं पान किंवा फांदी घेऊन जा काउंटरवरती जायचं, दुकानदाराकडे जायचं. त्यांनी प्रत्यक्षात त्याच्या काउंटरवर जे असेल, जे उपलब्ध असेल तो मॉलिक्यूल आम्हाला हातात द्यायचा.
हो. बरोबर. बरोबर.
मग आणि तो आम्ही त्याचे पैसे मोजायचे, घरी आणायचा, तो मारूचा उपयोग होतोय का नाही याने प्रत्यक्ष फील्डवरती जाऊन किंवा शेतात जाऊन पाहणं आणि अ, दुकानदाराच्या काउंटरवरती त्यांनी आस त्याच्याकडे असलेलं उपलब्ध मॉलिक्यूल देणं, हं? मग ते योग्य आहे का अयोग्य आहे, त्यांनी फक्त पैसे कमवायचं काम करणं असं वागायचं.
बरोबर.
तर आज अ, ह्या हिशोबाने म्हटलं तर अ, नवीन नवीन मॉलिक्यूल आले, मार्केटिंगचा हे आला, कन्सल्टर आहे, हं?
हम्म, हम्म.
ह्या याचा फायदा घेऊन शेतकरी त्याची थोडक्यात अ, प्रगती करतोय.
बरोबर.
असं फक्त योग्य मार्गदर्शन आणि योग्य मॉलिक्यूल मिळणं महत्त्वाचं आहे, नाहीतर आमदनी अठानी खर्चा रुपया आणि शेतकऱ्याचा कमी भांडवलामध्ये अ, जो हे होईल अ, शे- आणि तर तोच नफा असं.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
आणि त्याच्यावरती दुकानदाराला विचारण्यापेक्षा आम्ही आमच्या ह्याच्यात ऑन्ड्रॉ अँड्रॉइड मोबाईल याच्या माध्यमातून आम्ही काही नवीन मॉलिक्यूल याचा हे होऊन याचा प्रयोग शेतीमध्ये करायला लागलो आहे.
कोणत्याही काउंटरवरती गेल्यानंतर ते त्याच्या माहितीनुसार, त्याच्या अभ्यासानुसार परिपूर्ण जे काही उपाययोजना त्याच्याकडे उपलब्ध असतील ते देण्याचा प्रयत्न करतो, परंतु ॲक्च्युअलमध्ये त्याचा प्रॉब्लेम वेगळा राहू शकतो. म्हणून आपणच आपल्या शेतीचे शिल्पकार व्हा असं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो आहे. कारण तुम्ही दररोज प्लॉटला जाता, दररोज तुम्ही सकाळपासून सायंकाळपर्यंत तुमच्या प्लॉटला बघता आणि त्याच्यातून तुम्हाला अभ्यास करायची की खरं म्हणजे अडचण काय आहे आणि त्याच्यावरती सोल्युशन काय आहे आणि त्यानंतरच उपाययोजना करा. तर असंच या ठिकाणी आपल्याला म्हणावं असं वाटेल. जुन्या काळामध्ये शेतकरी सुशिक्षित नव्हता तरी शेती चांगलीच व्हायची, परंतु आता सुशिक्षित तज्ज्ञ शेतामध्ये उतरलेले आहेत तरी शेती तोट्यात का, असंच काकांना बोलायचंय. बरोबर काका?
बरोबर.
म्हणजे म्हणायचा अर्थ असा आहे की पहिल्या काळामध्ये नाही का शेतकरी सुशिक्षित नसून चांगली शेती करत होता, चांगलं उत्पन्न मिळत होतं, लॉसमध्ये शेती नव्हती. आणि आज इथं भरपूर तज्ज्ञ वाढलेले आहे आणि वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या मार्फत या ठिकाणी तज्ज्ञ तर वाढलेच, शेतकरी सुद्धा सुशिक्षित झाला आणि सुशिक्षित झाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी शेती आज तोट्यात जात आहे. तर याचं कारण तर खूप वेगवेगळे आहेत, जसं तुमचं वातावरण आलं, जमीन आली आणि सगळी संकल्पना आली. परंतु खऱ्या अर्थाने जर बोलायचं झालं तर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या माइंडमध्ये एक कुठेतरी धोक्याची घंटा नोंदवण्यात आलेली आहे. कशा पद्धतीने, तर रिस्क घेऊ नको. आणि हेच रिस्क आज खऱ्या अर्थाने शेतीचं जे काही कॉस्ट ऑफ कल्टिवेशन आपण म्हणतो ते वाढवत आहे मित्रांनो.
आता शेतकऱ्याला कुठ कुठल्याही याचं रोगाचं एवढे माहीत नसते, तर तो उचला तर चार पानं घेऊन जाणार, त्याच्या काउंटरवर ठेवणार, मग हे काय आहे हे बघ आणि औषध दे. तर त्याच्या पद्धतीनं त्याच्या हिशोबाने त्याच्याकडे असलेलं उपलब्ध औषध हे देणार. म्हणजे ॲक्च्युअल मॅलू मॉलिक्यूल ते बरोबर आहे की नाही, आमचे पैसे व्यर्थ जातात अशाने.
बरोबर. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास शास्त्रबद्ध शेती या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. धन्यवाद काका.
धन्यवाद.